नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. वाल्हे येथे विद्यार्थ्यांनी साजरी केली पर्यावरण पूरक होळी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील वाल्हे येथील रयत शिक्षण संस्थेच्या महर्षी वाल्मिकी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शालेय परिसरातील केरकचरा जाळून पर्यावरणपूरक अशी होळी साजरी केली. विद्यार्थ्यांनी कचऱ्याची होळी पेटवून समाजासमोर आदर्श ठेवलाय. त्याचबरोबर केमिकलयुक्त रंगाऐवजी नैसर्गिक रंगाचा वापर करण्याबाबत आणि पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठीची शपथ यावेळी विद्यार्थ्यांनी घेतली आहे. पर्यावरण वाचवाचा संदेश देण्यासाठी वाल्हे येथील महर्षी वाल्मिकी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गुरुवारी विद्यालयाच्या परिसरातील कचरा संकलित करून शाळेच्या आवारातच कचरा जाळून पर्यावरणपूरक अशी होळी साजरी करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केलाय. कल्पकतेने रचलेला कचरा गोवऱ्या आणि विविध प्रकारची फुले, सभोवताली रंगीबेरंगी रांगोळी, पूजा आणि होळी पेटवल्यानंतरचा जल्लोष अशा उत्साही वातावरणात ही होळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळालं. विद्यालयाचे प्राचार्य सतीश निगडे यांच्या हस्ते होळीचे पूजन करून होळी पेटवण्यात आली.